दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची छाया असणार आहे. यावेळीही भावाला भद्रा काळ आणि शुभ मुहूर्त पाहूनच राखी बांधता येणार आहे. रक्षाबंधन कधी आहे, भद्रा काळ आणि भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. पौर्णिमेला देशभरात रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. रक्षाबंधनाला भद्रा काळाची सर्वांनाच चिंता असते, कारण असे म्हटले जाते की भद्रा काळात भावाला राखी बांधली जात नाही. दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची सावली असणार असणार आहे. यावेळीही बहिणीला भद्राकाळ पाहूनच भावाला राखी बांधता येणार आहे. रक्षाबंधनाचा सण एकोणीस जुलै रोजी साजरा केला जाणार आहे. रक्षाबंधनाला भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. असेही म्हटले जाते की शूर्पणखाने भद्रा काळात आपला भाऊ रावणाला राखी बांधली होती, ज्यामुळे रावणासह त्याचे संपूर्ण कुळ नष्ट झाले. म्हणूनच भद्रामध्ये भावाने राखी बांधू नये. यावेळी भद्राबद्दल बोलायचे झाले तर भद्रा एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटे ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत राहील आणि दुपारी एक वाजून तीस मिनिटे ही अंतिम वेळ आहे. त्यामुळे यानंतर तुम्ही दुपारी भावाला राखी बांधू शकता. धन्यवाद.